राहिलंच नाही काही, काय सांगा आता तुम्ही काय आतमध्ये जाऊन पाहिलं, नुसतं लेकरू उभं आहे, काहीच नाही.
राहिलंच काही नाही. हा, नाही, बघितलं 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 बघितलं, काहीच नाहीये. तर
आता हे दुसऱ्याची भांडी आणून आम्ही खायला लागलो.
नाही नाही नाही, हरकत नाही.
नाही नाही, इकडे बघा, संपूर्ण
तुम्हाला
हा
समाज तुमच्या पाठीमागे आहे आणि आम्ही सर्व शेतकऱ्यांची मुलं आहे.
समाज तुमच्या पाठीशी उभी आहे. हा.
आज मुंबईतून आपण विनोद पोखरकर साहेब असेल, आपली महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या माध्यमातून आपण आपले साहेब आहेत त्यांच्याकडे आपण सर्व या किट पोस्ट केलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून हे जिथं खरी गरज आहे इथे आपल्याला हे घेऊन आलेले आहेत दादा.
हा
आणि उर्वरित ज्या किट आहेत हे यांच्या माध्यमातून खरी ज्यांना गरज आहे त्या ठिकाणी सर्व दिले जाणार आहेत. तुम्ही खचू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे आणि आपण ठीक इकडे बघा, तरी सुद्धा तुम्हाला शेतकऱ्यावर प्रचंड संकट येते अनेक वेळेस, पण तो खचत नाही.
काय खर्च नका, आता घरच पडले म्हणलं काय खर्च नका. हा, आम्हाला तर वावर सुद्धा नाही, नुसतं घरच आहे.
कारण की काय होतं, जर का घरातला माणूस खचला करता तर ते मुलं बाळ कोणच्याकडे बघेल?
हा,
हा, सगळं लेकीबाईचं लग्न ह्या ते कोण बघणार आहे नंतर?
कोण बघणार आहे?
तर ती तुमची तुम्हाला जरा एक खंबीरपणे उभं राहायचं.
बघायला इतका त्रास.
जसे जरांगे पाटील साहेब म्हणून फक्त तुम्ही धीर खचू देऊ नका. आणि सगळ्यांना
आता आम्हाला या घरदारच नाही राहिली म्हणजे आम्हाला दीर्घ काय होणार आहे?
नाही नाही, हरकत नाही, हरकत नाही.
तरी सुद्धा बघा, आपल्या
चला, हे बघा,
भाकऱ्या तुटाय ना.
शेतकरी राजावर प्रत्येक वेळेस संकट येतं.
जेवढं आपल्या मराठा बांधवांकडनं होईल, जेवढं जेवढं त्यांच्याकडनं होईल तेवढं तेवढं सहकार्य 100% करू आम्ही.
हा
आता जेवढं आमच्याकडनं झालं तेवढं आम्ही घेऊन आलो.
हा
अजून काही झालंच तर तेही नक्कीच घेऊन येऊ, एवढं आम्ही सांगतोय ताई तुम्हाला, एवढं शब्द देतोय बाकी काही नाही.
हा.
हा, धन्यवाद.
आता काय, आता तुम्ही आता भाऊ बंधू झाले म्हणल्यावर मग
एक
माऊली, हे नुसतं उभं राहतो. हा, हे दादा दादा
एक
माळकरी घराणा आहे.
हे
फोटो घ्या ना एक. इकडे बघा.
हे बघा,
ताई, इकडे बघा.
पाकळी करणारे असं काही नाहीये. चला, फुल नाही, फुलाची पाकळी म्हणून सनी देतोय, बाकी काही नाही.
एक मिनिट.
500 किट या ठिकाणी घेऊन आलो. माझी तुम्हाला सर्वांना एक विनंती असेल की तुम्ही ह्या अनेक वेळेस या संकटातनं पुढे काही अशा मला कानावरती आलं की शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे घेऊन शेतीमाल, खत बियाणे विकत घेतले ना, आता प्रचंड अडचणीत आहे. कोणी टोकाचं पाऊल उचलू नका, ही कळकळ.